राडा होणार, पोरं नाही ऐकणार. झाला व्हिडिओ बंद. आता पैसे द्यायचे बरं का मला, ते व्हिडिओ साठी बोललोय फक्त. हो नाही हो, अशी काय पलटी झालं असू शकते काय.
सरप्राईज सरप्राईज हा सरप्राईज करा.
बरोबर, सबस्क्राईब करा माझ्या मुलाच्या चॅनलला, सबस्क्राईब करा.
माझ्या मुलाच्या चायनीजला सरप्राईज करा.
हा एकदम बरोबर, धन्यवाद. हात द्या, हात मिळवा. गेर टाका हो मावशी, गेर टाका की.
हा म्हणजे.
इथे ऍक्सिडेंट झालाय वाटतं. हा.
माय भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बस, तुम्ही बोलल्याबद्दल फुल करा टाके आता.
पावर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या अशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज असा ब्लॉग करायचं कारण आपल्याला रिट्स ही सातारवरून आणायची होती आणि आज ड्रायव्हर काका सुट्टीवर असल्यामुळे मला एकट्याला जावं लागतंय. सो तुम्हाला आज मी सगळा अपडेट देईल, कसा रोड आहे, काय आहे, टोल नाके किती लागतात किंवा असाच आपला एक छोटासा एक फर्स्ट टाइम ब्लॉग आपण करतोय हा. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता आपण कात्रज बोगद्यातून जात आहे. पाहू शकता सकाळची आत्ता साडेआठ झाले आहेत. मस्त असं वातावरण आहे पुण्यात. आपण आता निघालोय, तर पुढे बघत राहा कसं काय होतंय. पहिली सुरुवात आहे, नवीन सुरुवात आहे, सपोर्ट करा गाईज. आपण असं बघू शकता, आपण मिनी ब्लॉग बनवत आहे. तर सपोर्ट जर भेटला ह्या व्हिडिओला तर आपण असेच रोज बनवत जाऊ. म्हणजे आपण जेव्हा पण बाहेर जाईल त्यावेळेस मी असेच ब्लॉग बनवत जाईल. जास्तीत जास्त प्रयत्न करेल मी तुम्हाला सगळे डिटेल देण्याचे, जेवढे माझ्याकडनं प्रयत्न होतील. कारण की आता गाडी चालवायला पण मी एकटाच आहे. सो हे चालवता चालवता व्हिडिओ काढणं खूप अवघड आहे. सोपं वाटतं आपल्याला बाकीच्यांचं बघून, पण खरंच ब्लॉग करणं खूप अवघड आहे गाईज. तर आता आपण पोहोचलो आहे खेड शिवापूर टोल नाक्याच्या इथे. तर फास्ट ट्रॅक तर आहे आपल्या गाडीला. तर तुम्हाला थोडीफार डिटेल देतो मी माझ्याबद्दल, म्हणजे आपलं काय आहे नक्की क्रेनचं. म्हणजे आपलं Shree Balaji Crane Service म्हणून आपली कंपनी आहे. तर आपल्याकडे टोटल तीन क्रेन आहेत, तिन्ही पण आपले ऑल ओव्हर महाराष्ट्र असतात. म्हणजे आपल्याला आउट ऑफ स्टेशन जरी आपल्याला आले तर आता आपण मतलब तुम्ही म्हणजे बघितलं असेल दोन तीन व्हिडिओमध्ये आपण हैदराबादला गेलो होतो, एका एका लातूरला गेलो होतो. तर म्हणजे असे आपण बाहेरचे पण कॉल अटेंड करतो, रिक्वायरमेंटवर असतं. पण जास्त करून आपलं पुण्या साईडला चालतं, पिंपरी चिंचवडमध्ये. पण म्हणजे ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर ते आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्या गाडीवरती नंबर आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपली गाडी दिसते, त्यावरती नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता एमर्जन्सी लागली वगैरे काय. रिजनेबल रेट आहे आपला आणि सगळे आपले हायड्रोलिक क्रेन आहेत, काही गाडीला डॅमेज होत नाही फुल्ली. म्हणजे दोन टायर पुढचे व्हील लिफ्ट होतात आणि मग ती गाडी आपण टो करतो. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच कशी आपण सेफली गाडी उचलतो करून, काहीच डॅमेज होत नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आज तर आपल्यासोबत कस्टमर सुद्धा नाही आहेत, हे आपले रेग्युलर आहेत. तर ते म्हणले आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही जावा बिंदास. त्यांनी चावी दिली आपल्याला, ते म्हणले हे घ्या चावी आणि तुम्ही गाडी घेऊन या. तर आपण आपल्या दहा वर्षाच्या ह्याच्यात आपण विश्वास कमावला आहे माणसांचा, त्यामुळे कसं आपल्याला माणसं म्हणजे स्वतःहून कॉल करतात. आता ते सातारला होते, सातारला त्यांना दोन तीन ट्रेनवाले भेटले सुद्धा, पण ते म्हणले नाही सर तुम्हीच या, तुमच्यावर विश्वास आहे, तुम्हीच घेऊन जावा गाडी.
तर असं असल्यामुळे आपणच चाललोय. आणि आज प्रॉब्लेम असा झाला, आपले एक ड्रायव्हर काका गेले होते बारामतीला आणि दुसरेवाले ड्रायव्हर काका गेले होते, ते लोकललाच कोण नव्हतं, त्यामुळे त्यांना सांगितलं लोकललाच थांबा तुम्ही. मग पप्पा मला म्हणले तूच जाऊन ये, कारण पप्पा पण थोडे कामासाठी बाहेर गेले, ते पण नव्हते. आता पप्पांसोबतच गेलो असतो मी, दरवेळेस पप्पा आणि मीच असतो. तर माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी एक इंजिनियर आहे. आता मी थर्ड इयरला आहे, इंजिनिअरिंग करतोय. तर असं म्हणजे कधी कधी असं वाटतं स्वतःहून की करावं बाबा, पप्पांना थोडी मदत करावी म्हणून जातो मी. थोडी आवड येते त्या गोष्टीची. नवीन नवीन आहे मी, असं काही एवढं प्रो ड्रायव्हर नाही आहे, आपल्या घरातल्या फोर व्हीलर चालवतो फक्त मी. पण असंच पप्पांना पण आता दोन तीन वेळा पप्पांसोबत गेल्यामुळे पप्पा पण म्हणले जा तू जाऊन ये, काय प्रॉब्लेम नाही, चालवशील नीट म्हणून. तुम्हाला जमेल तेवढी डिटेल दिलेच मी आता, कसं काय आहे, आपण कसे जे जातोय आपण काय. हा एक प्रकारचा मिनी टूर ब्लॉग समजू शकता आपण. तर मला भूक लागली खूप, तर नाश्त्याला थांबतो कुठेतरी, नाश्ता करतो, मग तुम्हाला परत एकदा भेटतो गाईज. तर बघू शकता आपण मिसळ मागवलेली आहे. सर व्हिडिओला काहीतरी होतंय गाईज, घ्या थोडंफार समजून आता तुम्ही. मिसळ द्या दादा एक मिसळ. आपली मिसळ आलेली आहे, फास्ट सर्व्हिस आहे इथे, दोन मिनिटात भेटली. आता आपण खाऊया आणि परत एकदा आपण भेटूया. पण आपली मिसळ खाऊन झाली, एक नंबर होती. चला आता आपण परत एकदा जाऊया आपल्या गाडीकडे. नक्की इथे येऊन विजिट द्या, एक नंबर आहे. काय सह्याद्री वडेवाले. चला काका, हाय करा, हाय हाय करा, हा सपोर्ट करा, सपोर्ट. चला परत एकदा मित्रांनो, आता आपण निघूया परत एकदा. तर गाडी ज्यांच्याकडे पण ही गाडी असेल योद्धा, त्यांनी लक्षात ठेवा, ह्या सगळ्या लाईटी गेल्यानंतरच गाडी स्टार्ट करायची. ए सी बंद करू, आपल्या गाडीला ए सी पण आहे बघू शकता. तर हँड ब्रेक, इंजिन लाईट, कुठली लाईट लागली होती? अच्छा गेली. हां, ते इंजिनमध्ये आता जरा आपण ते क्रेनला कसं आफ्टर बॉडी आपण बिल्ड करतो ना, एक्स्ट्रा वेट असल्यामुळे इंजिन लाईट लागते, ती जाती अधूनमधून परत येते सुद्धा. तर आता आपल्याला डिझेल भरायचं आहे गाडीत. तसं डिझेल आहे बरं का, पण तरी पप्पा म्हणले टाकी फुल कर. ती कसं गाडी तशी ॲव्हरेज म्हणजे बरोबर देते आणि ॲव्हरेज काढायला पण सोपं जातं ना मग, त्यामुळे. तर आत्ताच आपण जस्ट गाडी घेतली तर आपल्या गाडीचा टोटल किलोमीटर किती झालं आहे, एक सेकंड. हा हां हेच असेल ना मला वाटतं ओरिजिनल किलोमीटर. तर आपण शेल पंपावर टाकतो डिझेल. शेल मागं गेला का पुढे आता आठवत नाहीये, मला वाटतं पुढेच आहे शेल पंप. शेलचं डिझेल जरा पॉवर पण असतं आणि प्युअर डिझेल असतं त्याच्यात, त्यामुळे कसं आपण सगळ्याच गाडीत शेलचंच टाकतो आणि ते पॉईंट्स वगैरे पण भेटतात ना शेलला, त्यामुळे एक नंबर होती गाईज मिसळ, भारी होती.
ग ते जरा व्हिडिओ वायबल होतोय थोडाफार, ते कॅमेराचा इश्यू झाला काहीतरी. मी आता यूट्यूबवर बघितलं एकदा तरी खाताना, ते शेक का होतं व्हिडिओ, तर त्याला म्हणजे आपण सेटिंगमध्ये जाऊन काहीच करू शकत नाही, त्यासाठी कॅमेरा खोलावा लागतो आणि मग ते चेंज म्हणजे कॅमेरा वायबल होतो, म्हणजे हल्ला असतो जागेवरून, त्याला परत सेट करावं लागतं. ते आता आपण परत घरी गेल्यानंतर आपण दुकानात जाऊन करू ते. सध्या आपल्याकडे काहीच पर्याय नाही आहे, एकच फोन आहे आपल्याकडे. आता कुठे पंप, मला वाटतं इथेच आहे कुठेतरी, लेफ्ट साईडलाच आहे पंप पुढे. हा तर दिसतंय का याच्यात क्लिअर? फोकस हलवावा लागतोय सारखा. आपल्या गाडीला एटीची लिमिट आहे, त्यामुळे आपण एटीच्या पुढे जाऊ शकत नाही. आणि चांगली गोष्ट सुद्धा आहे ती, म्हणजे ओव्हर स्पीड पण होत नाही आणि ते लॉक होते स्पीड. आपण गाडी पुढे ॲक्सिलेट जरी केली तरी फक्त हे होतं, म्हणजे ॲक्सिलेशन सुद्धा थांबून जातं एक टाईम नंतर, डायरेक्ट झिरो ॲक्सिलेशन होतं. तुम्हाला मी ना पुढे दाखवतो एकदा काय होतं एटीच्या स्पीड आपण क्रॉस करायला गेलो तर. म्हणजे ते एटी ओरिजिनल एटीला लॉक आहे, पण आपलं स्पीडोमीटर सगळीकडे म्हणजे ॲक्युरेट नसतो, त्यामुळे हा एटी फायला जाऊन स्टॉप होतो, कारण म्हणजे ओरिजिन ते ॲक्युरेट नसतो ना त्यामुळे. अरे यार मला असं वाटतं पंप मागे गेला, आता पुढे कुठे शेलचा नाहीये, प्रॉब्लेम झाला, राडा होणार, पोरं नाही ऐकणार. जाऊन द्या, पुढच्या पंपावर टाकू आपण, काय प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला लवकर पोहोचायचं आहे काहीच, त्यामुळे ना आपण पुढेच भेटू. एक हाताने गाडी चालवायला काय बरोबर वाटत नाहीये ते, उगाच एकतर गाडी एकतर हेवी आहे, त्याच्यात नको काही प्रॉब्लेम व्हायला पुढे. तर आपण भेटू. डिझेल टाकतानाच आता मी चालू करेल परत, स्टे ट्यून. तर आपण चाललो होतो, जाता आता आपल्याला ना दोन आजी आणि एक बाबा भेटले.
अशी एक बाई चालली होती रस्त्याने, पण बाई म्हणजे होती, हा?
तुम्हाला व्हिडिओ दाखवू का आजी? व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
काय दाखव की.
तुम्हाला व्हिडिओ घेऊ का व्हिडिओ तुम्हाला?
हा, दाखव.
मी व्हिडिओ बनवते, व्हिडिओ ते युट्यूबवर टाकतो.
हा, बनव. म्हणजे
युट्यूबवर नाही का ते व्हिडिओ येतात तुम्हाला?
आता आमच्याजवळ मोबाईल नाही बेटा.
तुमच्या मुलांकडे असेल की नातूंकडे मुलांकडे
नाही बाबा, मला मूल नाही, घर नाही आम्हाला.
नाही का?
आहे मुलगा, पण ते आपल्याला काय करायचंय ते पोरांना?
हा ना.
आम्हाला नाही करायचं.
बघा या दोन आजी एक बाबा आपल्याला भेटले, त्यांना आपल्याला एक किलोमीटर सोडायचं होतं, त्यामुळे आपण त्यांना थोडीफार मदत केली आहे. मी ते तसं नाही का ते युट्यूबवर व्हिडिओ बनवतात
काय माहित नाही बाबा, आम्हाला काय नाही माहिती.
तसले व्हिडिओ बनवतोय, सुरुवातच करतोय मी पण, पहिलाच व्हिडिओ टाकणार आहे मी आज.
होय. टाक टाक आमच्या पोराच्या मोबाईलवर येईल, म्हणजे आमचा कुठे जाणार होय त्यांना.
हो येईल येईल येईल, तुमचा पण फोटो जाणार की, तुम्ही viral होणार तुम्ही आता, तुम्हाला तर सगळे विचारणार. कसं वाटतंय तुम्हाला?
हा बरं आहे, बरं.
काय वाटलं तुम्हाला मी तुम्हाला मदत केल्याबद्दल कसं वाटलं?
हा बरं आहे.
तुम्ही मला पैसे वगैरे देणार का नाही? काय देणार का पैसे?
देणार ना भाड्याचं तुम्हाला हे गाडी आहे तर पैसे देणार ना.
अहो नका मावशी पैसे, तुम्हाला मदत केली मी माणुसकीसाठी.
असं दे माझ्याकडे का
पैसे पैशासाठी बसवले का तुम्हाला मी?
नाही.
मग तुम्हाला बसता बसता म्हणलं असतं ना पैसे द्या म्हणून.
कुठला आहे बाळा तू, कुठला आहे?
मी वाटर स्टेशनचं गाव आहे माझं,
बोलतोय त्याच्यात.
वाटर स्टेशन गाव आहे माझं.
अच्छा. पोराच्या हिडीवर आला म्हणून ह्याच्यात कशी ते आधीच म्हणून तू हा?
हा बरं झाला व्हिडिओ बंद. आता पैसे द्यायचे बरं का मला, ते व्हिडिओ साठी बोललोय फक्त.
हा,
हो नाही हो आजी, मस्करी केली.
ते बाबा,
नाही पैसे विषय काय आहे, माणूस महत्वाचे आहे.
पैसे बिसे नाही. आहे तुझ्या आईसारखं आजीसारखं बाबा.
हो माझी आजी पण अशीच आहे. माझी आजी आता जाते आता मला म्हणली हळूहळू जा.
मग काय नाही बाबा, हे बघ, आमचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे माझ्या लेका.
चला भेटू आपण पुढे. धन्यवाद धन्यवाद मावशी, खूप खूप धन्यवाद.
आमचं झाल्यासारखं काम होऊन दे फक्त.
हा नक्की. काय काम तुम्हाला, काय अजून काम पाहिजे?
आम्ही शारदा नाही निघालो शारदा.
शर्ट आणायला का?
हा, बाजारात निघालो.
खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. कमी किमतीत तुम्हाला चांगले शर्ट भेटून द्या, चांगले भेटले पाहिजे.
हा हा, चांगल्या भेटून बाजारात.
आज मार्केट आहे का? आज
हा, आज आज पाच वर्ष बाजार बाजार आहे.
बाजार आहे का?
हा.
किती घेणार मग टोटल?
एकच शिर्डी घेणार आहे आम्ही.
एकच का हो?
हा हा. कोण सांभाळायला? ही म्हातारी असली, ही म्हातारा असला, आम्ही असली, काय करायचं बाबा सांग.
बस बंद पडली आहे घाटातच. घाटात म्हणलं बस बंद पडली. रस्ता चांगला केला आहे घाटातला.
हा, ते केलाय. इथं काळूबाईचं मंदिर आहे इथं.
कुठं?
हे बघ इथं खाली, हो. हे आलं इथं, इथं खाली गाडी इथं बघ काळूबाईचं मंदिर.
इथं खाली, इथं का?
हा, इथं खाली, हो. हा.
काळूबाईचं मंदिर आहे इथं खाली. आणि टँकर पण बंद पडला. गाड्या खूपच बंद पडतात इथं घाटात.
वाघाचं पडते नाही, काळूबाईचं मंदिर आहे इथं.
खांबाची देव पुढे.
इथं काळूबाईचं मंदिर आहे. इथं
बघू शकता ही नॅनो पण बंद पडली इथे एक. अरे बापरे, इथं किती गाड्या बंद पडल्यात.
ह्याच्यात दिसतं बाई.
ह्याच्यात हा ह्याच्यात असं फोन फोन पकडायचा आपण, व्हिडिओ चालू करायची म्हणजे सगळं दिसतं.
सगळं दिसणार. गाड्या बरोबर ह्याच्यात दिसते.
हा ह्याच्यात आपण घ्यायचं, मग कुठं बंद पडलं ते आपण दाखवायचं. मोकळा रोड आहे, रोड चांगला केलाय पण हा.
चांगलं झालंय आता रोड. रोड चांगला केलाय. बरेच दिवस झाले मी गाडी नाही, चांगलं नाही.
गेअर टाका मावशी, गेअर टाका की हे गेअर.
हा म्हणजे मला नाही बाबा याचं घेत माझ्या राजा मला कशाला जमतंय रे माझ्या सोना.
असंच म्हणलं तुम्हाला, असंच म्हणलं. थोडी मस्ती करायची मावशी, काय आता वय झालंय, हसत खेळत राहायचं. काय व्ह्यू दिसतोय बघा इथून खाली, वाव.
अरे माझ्या लेका, माझ्या लेकासारखा आहेस तू माझ्या बाबा.
नक्की नक्की तुमच्या लेकासारखं समजा मला.
माझ्या लेकच आहेस तू बाबा.
हो का? नक्की मावशी नक्की.
गाड्या गाड्या
ही बंद नाही मला वाटतं, ही टो करून चालली गाडी.
गाडी गाडी.
हे बघा ट्रक बंद पडला, बापरे.
हा
चढणमुळं बंद पडतात काय गाड्या?
हा हा हा. आता आधी मध्ये बंद झाल्यानंतर त्यांना कुठं कुठं यायचं मग चालू करायला काय
काय म्हणताय?
फोनवर येत
बरोबर याच्यात नीट करणार. येतात ना.
हो
बोलवतात.
फोनवर येते.
रोड हे काय असल्याच गाड्या असतात मग त्यांना उचलायला, तर ते ट्रकला मोठ्या गाड्या असतात.
हा हा. गाडी गाड्याला ही गाडी
हम्म वा, हो का तिकडे रोडचं काम चालू आहे. हे काय इकडे आता डांबर टाकायचं राहिलं वाटतं.
काय इकडे पण चालतं.
काम चालू आहे.
चालतंय चालतंय चालतंय. म्हणूनच चाललं बघून यायचं रस्ता जरा.
हम्म चाललो होतो भावांनो, तुम्ही बघू शकता काय हे झालेलं आहे. बापरे, त्याच्यात व्हिडिओ व्हायब्रेट होते.
खूप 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 म्हणजे खूप डेंजर. ड्रायव्हरांचं आयुष्य खूपच डेंजर आहे. मी गाडी इथं झाली आहे, मी आपली गाडी लावून आलो, बघितलं, मला वाटलं रिसेंट झाला असेल, कोणाला काही झाले का नाही बघायला आलो होतो. आपल्यामुळे म्हणजे काय थोडीफार मदत झाली असती त्यामुळे आलो. पण तो इथले माणसं म्हणले काल रात्री झाला ॲक्सिडेंट, ड्रायव्हर वगैरे सेफ आहे त्यातला सुद्धा, तो ड्रायव्हर पळून गेला म्हणतात. बघू शकता क्रांतिकारी गाव कवळे, कवटे कवटे. चला जाऊया आपण. करा बोला, सबस्क्राईब करा, बोला की सबस्क्राईब करा,
काय बोलू? सरप्राईज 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 करा.
बरोबर, सबस्क्राईब करा, माझ्या मुलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या मुलाच्या चायनीजला सरप्राईज करा.
हा एकदम बरोबर, धन्यवाद. हात द्या, हात मिळवा. तुमचा प्रवास चांगला जाऊ, तुमचं शेळ्यांचं कमी पैशात तुम्हाला चांगल्या शेळ्या भेटून द्या, हीच प्रार्थना.
बरं माझ्या लेका, बरं माझ्या लेका.
चला येतो आजी, चला बाबा, धन्यवाद आल्याबद्दल.
हो हो. हो.
काय नको मावशी, पैसे नको. अहो पाऊस पैसे नको आजी.
ही ही लक्ष्मी आहे.
अहो नाही, माझ्याकडनं ठेवा, तुम्हाला तुम्हाला शे- तुम्हाला माझ्याकडनं.
अरे बेटा, मा- लक्ष्मी आहे बेटा.
अहो असून द्या, लक्ष्मी काय आहे, लक्ष्मी, एवढं काय त्याच्यात.
आता कसा भेटणार?
आहे.
फोन नंबर बी राहिलेला.
फोन नंबर देतो तुम्हाला, घ्या फोन नंबर घ्या.
ये- ये नंबर दे.
हा
म्हणजे फोन नंबर दे.
सावकाश जावा, गाडी भेटेल ना आता?
हा, इथं- इथंच थांबू आम्ही. इथंच थांबणार आहे. फोन नंबर हा, आहे की.
इथून गाड्या आहेत ना? ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, चालतंय, बाय बाय बाय. मित्रांनो अशीच मदत करत जावा, गोरगरीब असतात बिचारे असतात हे वयस्कर माणसं, काय आहे त्यांच्याशी, काय आहे, पैसे वगैरे काय नाही राव त्यांच्यासमोर. माणुसकी असली पाहिजे आताच्या काळात सुद्धा. आणि त्या स्वतःहून पैसे पण देत होते, पण नाही हो, काय करायचं आपल्याला. त्या पैशाला किंमत आहे, पण त्यापेक्षा जास्त किंमत आपल्या माणुसकीला आहे. आपला तर तो म्हणजे मेन बिझनेस तो नाही ना आपला, म्हणजे टूर्स अँड ट्रॅव्हल्स वगैरे आपलं नाही आहे. आपल्याला रस्त्यात आता आपण एक एमटी चाललो होतो असं, पण आपली गाडी मोकळीच होती, तर आपण काय असं माझ्यासोबत पण कोण नव्हतं. दोन गोष्टी शिकायला भेटल्या, दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या आपल्याला, नवीन काय तर कळलं, त्यांचे अनुभव सांगितले त्यांनी, त्यांच्या आयुष्यात झालेले ते थोडे प्रसंग सांगितले. त्या आजींचा मुलगा आत्ताच वारलाय, त्या पण म्हणजे रडल्या शेवटी. पण हे हे खरं त्याच्यात खरा पैसा आहे, बाकी काही नाही हो. पण आपण कस्टमरकडनं घेणार बरं का पैसे, तसं नाही ते, कारण की आपण ते महत्वाचं आहे, माणुसकी तर आहेच, पण ते ठीक आहे, ते घेतले पाहिजे. चला तर पोहोचतोय आपण लवकर डेस्टिनेशनवरती. तुम्हाला डायरेक्ट आता मी गाडी दाखवतो आणि आता आपण भेटू लवकरच, स्टे ट्यून. तर मित्रांनो ही गाडी आहे, ही गाडी आपल्याला घेऊन जायची आहे. शेठ आपल्याला म्हणले भारत पेट्रोल पंपवर गाडी, पण ही निघाली एच पी पेट्रोल पंपवरती. भारत ह्याच्या समोर आहे बघा, तिकडे भारत आहे, गाडी एच पी वरती. आता सगळ्यात मोठा टास्क आहे, एकतर मी एकटा आहे, तर ही गाडी आपल्याला तिथे घेऊन जायची, ही गाडी तिथे घेऊन जायची. काय करायचं, आपली इथं आणू शकतो मी, आपली तिथे घेऊन येऊ का? का तसंच करतो, आपण इथं घेऊन येतो. पुन्हा आपली गाडी घेऊन इथं आलोय, थोडीशी त्यांची गाडी मागे घेतली आपण. आता चढूया रॅम्पवरती. आ तर हे असं लिव्हर असतं हायड्रोलिकचे, गेट उघडायचं, चालू करायचं हायड्रोलिक, हे खाली येतं. ह्याच्या ह्या साकळ्या काढायच्या इथल्या, असते साखळी लावून. नाही, एका हाताने होत नाही आता, काय व्हिडिओसाठी करावं लागतंय. खाली घ्यायचं, एका हाताने होत नाही. झालं झालं, असं खाली जातं राहून. हे अजून खाली घ्यायचं. हा जा हा पहिला लिव्हर आहे तो ह्याचा असतो आणि हा दुसरा वाला आहे तो ह्याचा असतो. म्हणजे वर बस, थोडं वर घे, बस झालं. आता ह्याच्यामध्ये हे दोन टायर आपल्याला बसवायचे. बेसिक कॉन्सेप्ट आहे त्याचे. तर आपण एक ढकलून, काय गाडी जड नाही आहे, हँडब्रेक काढू. गाडी तर न्यूट्रल आहे, गाडी बसेल मला वाटतं एवढ्याच. एकटाच ढकलू आपण. जय श्रीराम. बसली का तेवढ्या? मला असं वाटतंय. ए अरे गाडी मागं चालली. नाही नाही जात मागे. अंदाज घेऊ आपण. ना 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 हा बसेल. थोडं स्टेरिंग इकडे फिरवतो. अरे स्टेरिंग लॉक झालं. चावी बस झालं एवढं. जय श्रीराम. बसेल का आता? बसती, बसली. आता स्टेरिंग तिकडे फिरूया, आता इथूनच ढकलूया. आ, बघू शकता, बसली. आता हँडब्रेक. हा गाडी आली आता रॅम्पवरती. आता त्याला रॉड लावायचे. आता ह्या साईडून आली आहे का बरोबर? हो आली इकडे पण. तर ह्या ह्याच्यात हे रॉड असतात दोन्ही साईडला दोन रॉड. तर तुम्हाला सांगतोय रॉड लावायची टेक्निक कशी असते. ही जी क्लिप आहे ह्या क्लिप काढायची. हे जे आहे इथून तीन नंबर ते तीन नंबर, म्हणजे सगळ्या गाड्यांच्या टायरवर डिपेंड करतं कुठल्या टाकायची. तर इथून आपण टाकली ही दोन नंबरला, सेम त्या साईडला सुद्धा. इकडे ना थोडं गॅप मोडून घेऊ आपण. सेम अशी क्लिप त्याला जॉईंट असते ऑलरेडी. क्लिप काढायची इझी आहे. सरळ रॉड पकडायचा, उचलायची, क्लिप निघते लगेच. एका हाताने पण होतंय काम, थोडं डोकं लागतं. सेम इथून एक दोन नंबरमध्ये आपण टाकली रॉड सरळ, त्याच्यात क्लिप टाकायची, क्लिप सोडायची, गाडीचा हँडब्रेक सोडून टाकायचा. तर ही झाली. तर परत एकदा सेम आपण मगाशी केलं तसं हे उघडायचं. हायड्रोलिक इथं बघा, हायड्रोलिकचं दिसतंय का बटन? हा हे बटन हे उघडायचं. हे दोन नंबरचा लिव्हर वर घ्यायचा. गाडी कशी लिफ्ट होते बघू शकता.
हे झालं. हा लिव्हर खाली घेऊ. आता हा लिव्हर एक नंबरचा लिव्हर वर घ्यायचा. बघू शकता मला कुठेही डॅमेज होत नाही. तर एकदा मागून चेक करू आपण, मागून लेवल किती गाडीची. गाडीचं ना हे खूपच कमी आहे ग्राउंड क्लिअरन्स. थोडी गाडी आपण खालीच घेऊया, कारण काय होतं जास्त वर घेतली ना सस्पेन्शन आपलं ह्याला स्पीड ब्रेकरला वगैरे गाडी मागून हे होतं. चेक करू आपण एकदा. ठीक आहे आता, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. का घेऊ अजून थोडीशी खाली. साईड व्ह्यू, गाडी ऑलरेडी ठोकलेली आहे. काय ठीक आहे, मला असं वाटतं थोडी अजून खाली घेऊया. बस झालं, लावून टाकू. अभी लगाएंगे आपण बेल्ट. हे बघा असा साईड व्ह्यू आहे, काय प्रॉब्लेम नाही. रिक्स गाडी आहे, रिक्स गाडी ऑलरेडी डॅमेज आहे. फोटो काढून पहिले आपण कस्टमरला पाठवू. हा बेल्ट आहे, हा बेल्ट लावायचा. ह्या बेल्टनी काय होतं म्हणजे गाडीचा टायर हा आपल्या गाडीला पकडून राहतो. स्पीड ब्रेकरला वगैरे जरी झटके वगैरे बसले तरी काही प्रॉब्लेम नाही. हा बेल्ट वाढायचा, हा बेल्ट इथे पकडायचा आणि रॅचेट आहे, रॅचेट फक्त पुल आउट पुल आउट करत राहायचं. बस, स्ट्रेंथ संपली, समजा संपली, लॉक करायचं आणि हा बेल्ट इथे टाय करून टाकायचा. हा बेल्ट टाय झाला, गाडी सेफली टो. तर एकदा आपण काय करू, गाडी एकदा न्यूट्रल, हो न्यूट्रल, हँडब्रेक सोडलाय, हा चावी बंद करू, पार्किंग लाईट चालू करू. बघू शकता, डन. कस्टमरला एकदा फोटो पाठवतो, म्हणजे साईडून वगैरे जी घासली ती कसं एकदम म्हणजे असं वाटायला नको बाबा आपण काय केलं म्हणून. काही होऊ शकतं, कस्टमरला ट्रस्ट आहे आपल्यावर तसा, तरी आता आपला लावून टाकू गेट लॉक. चला आता आपण करूया चालू. मी फोटो पाठवतो कस्टमरला.
तर आता आपण निघालेलो आहे. बघू शकता गाडी थोडा लॉंग टर्न मारावा लागतो, कारण की मागे पण गाडी असते. सेम ट्रॅक्टर सारखं आहे, ट्रॉली जसे आपण जॉईन करतो तसा प्रकार आहे थोडाफार.
ठीक आहे, चला आता आपण जाऊया. हायवेला आपण आता जॉईन होतोय. हायवे टचच होती गाडी. तर हायवे आता आपण निघालोय. भावांनो, इथे ऍक्सिडेंट झालाय वाटतं. आपण पोचलो डिझेल भरायला. अरे ऐका नाही कोण. बी पॉवर शेल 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 इथंच आहे I थिंकचं डिझेल सेक्शन आहे. डिझेल आहे, डिझेल भरून घ्या. चला, नमस्कार नमस्कार नमस्कार.
डिझेल आहे का?
डिझेल आहे. हाय बोला, हाय बोला इकडे, हाय बोला की.
हाय हाय, नमस्कार.
हाय, हात हलवा की. नमस्कार नमस्कार बोला. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब माझ्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब माझ्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बस, तुम्ही बोलल्याबद्दल फुल करा टाकी. आता साधं नाही.
पावर आहे पण दादा,
किती फरक आहे पावर आणि साध्यामध्ये?
दहा रुपयाचा फरक आहे.
किती काय असं करताय?
दहा नाही सॉरी सर, ते आता पावर पडतंय का नाही कळायचं नाही. आपल्या वरती पण पाहिजे नसेल तर तिथं भेटून जाईल ना साधं.
कुठं
तिथं कैलास जायचं थोडंसं पुढं नाही पलीकडचे.
ह्या ह्या लाईनला आहे तिकडे ना गाडी मागची तिकडे नाही घेऊन जाऊ शकत ना. साधा रेट का एकशे सात का?
सा- नाही ते पेट्रोल आहे साधं डिझेल नव्वद आहे, पावर शंभर आहे.
बरं बरं ठीक आहे, करा फुल करा, तुम्ही करून टाका.
किती
किती फरक पडणार आहे असा?
पावर डिझेल नाही का?
तीन चारशे तरी फरक पडेल.
हम्म. किती करायचं? किती लिटरची टाकी आहे?
फुल म्हणजे तीन कांड आहेत तर ऑलरेडी. करा करा, झिरोवर करा.
लय नाही लक्षात. झिरो बघा.
डायरेक्ट सतरा स्टार्ट झालं का?
काय मी बी नाही बघितलं.
डिझेलच टाकतो नक्की.
सेल पॉवर डिझेल
साधे डिझेल बंद आहे. कशामुळे बंद आहे?
स्टॉ स्टॉक आउट झाले ना.
मग किती दिवस नाही?
सॉरी सर, आता सांगता यायचं नाही, जाऊ येईल तेव्हा येईल.
तीन हजार सातशे बेचाळीस टाकी फुल. दादा आपल्या गाडीला वायपर मारतोय. अजून क्लीन दिसेल थोडंसं. आपल्या वायपरमध्ये वायपरमध्ये खूप फरक. प्रॉपर क्लीन झाले. म्हणजे छोटे छोटे स्पॉट्स वगैरे असतात ना, ह्या वायपर ते पण क्लीन होऊन जातात. म्हणजे आपल्या वायपरने स्पॉट्स पडतात. पण ह्यांचा पण वायपर चांगला पाहिजे. ह्यांचा खराब असला डायरेक्ट आपली काच खराब होऊन जाते. Thank you. A C बंद, लाईट गेले, गाडी चालू, हँडब्रेक खाली, गिअर पुढे. तो म्हणला रिसीट देऊ का? नको नको, एक रिसीट दिली बास झाली दादा. पावर तर टाकले, साधं अवेलेबलच नव्हतं यांच्याकडे. काय प्रॉब्लेम नाही. हायवेला घेऊया थोडीशी गाडी, बोलूया. सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, शेअर करा, जास्तीत जास्त होईल तेवढा सपोर्ट करा. नवीन आहे मी पण, थोड्याफार काय चुका होत असेल माझ्याकडनं बनवताना तर मला सुधारा, मला कमेंट करून सांगा काय चुकतंय माझं, काय नाही, अजून सुधारलं पाहिजे, कसं केलं पाहिजे ते थोडंफार गाईड करा मला. फर्स्ट टाइम करतोय मी असा ब्लॉग. म्हणजे एक दोन मी असे पोस्ट केलेत, पण ते फक्त दोन तीन दोन तीन मिनिटाचे आहेत. त्याला पण मी मागून व्हॉइस ओव्हर दिला, म्हणजे एडिट करताना व्हॉइस ओव्हर दिला. असं म्हणजे व्हिडिओ बनवताना, व्हिडिओ काढताना मी बोललो नाही कशाबद्दल. फर्स्ट टाइम असं करतोय.
खूप खड्डे द्या रोडला. हाच एक रोड आला नीट करायचा. तर आता आपण टोल नाक्याला आलो परत एकदा खेडशिवापूरच्या. तर इथं पोलीस असतात, तर आपण पहिलं साईडला घेऊ गाडी, सीट बेल्ट लावूया. सीट बेल्ट लावला, बघू शकता तुम्ही, दिसते का नाही काय माहिती. तर कुठल्या लेनला घेऊ, ह्याच लेनला ठेवतो. फास्ट ट्रॅकला रिचार्ज असेल कदाचित असेल, कारण मी मागच्या आठवड्यातच काहीतरी साडेतीन हजाराचा केला होता, त्याच्यामुळे असेल आता पण. ट्रॅफिक तर नाही आहे, खूप ट्रॅफिक असते इथं, खूप म्हणजे खूप. मला असं वाटतं मागच्या गाडीचा पण टोल कट होईल, पण बघू एकदा मागच्या गाडीचा कट कुठे कुठे करतात कुठे नाही करत. तर परत भूक लागली यार मला. एक्झाम्पल व्हेकल जगदंब जय शिवराय. करा आमचा पण स्कॅन. चला यस झालं स्कॅन. ठीक आहे, मागच्या गाडीचा नाही झाला कट. <laughs> रागाने बघत होता. तर कैलास भेळला थांबू थांबूया, काहीतरी खाऊया, नाहीतर चहा तरी पिऊया. चला भेटू आपण, जमलं तर थांबूया, बघू पहिला कसं काय.
तर आपण कैलास भेळमधून निघालो आता. आपली गाडी बघू शकता इथं लावली आपण. तर आत तर लावली असती पण ते आत घेऊ शकत नाही, ते कसं परत वळवा दोन म्हणजे उगाच प्रॉब्लेम होतो, त्यामुळे इथं लावून टाकली.
स्पीड बी खाल्ली, क्लिप घेतली, तुम्हाला मी ते शेअर करतो. काय क्लिपमध्ये म्हणजे मी बोललो नाहीये, तर फक्त मी अशा हे केलं, क्लिप काढलं, तर त्याला मी व्हॉइस ओव्हर ॲड करून हे करतो, पोस्ट करतो. Let's go guys. ऐक चला जाऊया आता. हे बघा, एक जमलं नाही थांबला की दुसऱ्याचं काम चालू केलं. Danger, very very danger, Navale bridge very danger. पण गाडी आता बरोबर आणली, त्यांच्या पार्किंगला आणून लावली गाडी, स्पॉटवर गाडी लावली, एकदम प्रॉपर गाडी एकदम पार्क झालेली, बघू शकता. नवीन ड्रायव्हर आहे पण ॲक्युरेसी आपल्याला. ठीक आहे, गाडी आपण खाली घेऊ. साहेब पहिले बेल काढून टाकू.
तर मित्रांनो हा ब्लॉग इथं संपत आहे. आता आपली गाडी वगैरे सोडली आपण, कस्टमरचं पेमेंट पण आलं. तर दुसरं आपल्याला आज आजचाच आपला अजून एक इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे, पण तो मला वाटतं नंतरून पोस्ट होईल. हा ब्लॉग मी जास्त प्रयत्न करेल आताच पोस्ट करायचा. घरी गेल्यावर जेवण करून लगेच पोस्ट करायचा प्रयत्न करतो मी. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, असंच प्रेम ठेवा. आणि एक marathi माणूस आहे, त्याला सपोर्ट करा. कमेंटमध्ये सपोर्ट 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 याचा पाऊस पडून द्या. खूप खूप धन्यवाद बघितल्याबद्दल, तुमचा खूप आभारी आहे. Shree Balaji Crane Serviceला असंच प्रेम द्या. धन्यवाद.